ही नवीन फॅड सुरू झालेलं आहे की बॉटलनी दूध पाजणं वगैरे, या गोष्टी हे चुकीचे आहेत. ते गाईचं दूध गाईच्या वासरासाठी असतं, ते आपल्या मुलांसाठी नसतं. आपण आपल्या क्लिनिकमध्ये शक्यतोवर नव्याण्णव टक्के वेळेला आपल्याला अँटीबायोटिक वापरायला लागणार नाही अशा पद्धतीने आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट देतो.
नमस्कार मंडळी, मी kokancha nanu. तर आता आलो आहे पुण्यामध्ये. शिवला सुवर्णप्राशन घ्यायचं होतं. बालवेद आयुर स्किन अँड केअर इथे आलो होतो. चांगल्या प्रतीचं तुम्हाला सुवर्णप्राशन जर घ्यायचं असेल, तसेच बाकी सर्व गोष्टी तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला शेवटपर्यंत पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आयुर्वेद प्रचंड महत्त्वाचं आहे आणि ते का महत्त्वाचं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
नमस्कार.
नमस्कार, आम्ही डॉक्टर बांगर्स बालवेद अँड आयुर स्किन केअर. आम्ही इकडे लहान मुलांचं आयुर्वेदिक क्लिनिक नुकतंच ओपन केलेलं आहे. आमच्या दोघांनाही साधारणपणे एक आठ नऊ वर्षाचा एक्सपिरियन्स असून ही आमची पुण्यातली पहिलीच शाखा. महाराष्ट्रामध्ये आयु लहान मुलांचा आयुर्वेदिक सेटअप ही कॉन्सेप्ट अजून तरी नवीनच आहे. आयु लहान मुलांच्या आयुर्वेदिक क्लिनिकमध्ये आम्ही लहान मुलांसंबंधी म्हणजेच लहान मुलांचे सर्व आजार, भले तो ताप, सर्दी, खोकला असू देत किंवा त्यांना वारंवार होणाऱ्या दम्याचे अटॅक्स असू देत किंवा न्यूरोलॉजिकल डिसऑर्डर्स म्हणजेच A D H D, autism, cerebral palsy ह्यासारखे विकार असू देत, हे सगळे विकार आपण आयुर्वेदाच्या पद्धतीने इकडे मुलांना बरे करतो. त्याचप्रमाणे मुलांमध्ये होणारे स्किन डिसीजेस, त्याच्यानंतर त्यांचे lifestyle related disorders, di dietary modifications ह्या सगळ्या गोष्टी आपण आमच्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे लहान मुलांचे नाडी परीक्षण, सुवर्णप्राशन ह्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये करतो. सगळ्यात महत्त्वाचं, लहान मुलांना भूक लागत नाही, त्याच्यामुळे त्यांचं ग्रोथ आणि डेव्हलपमेंट हॅम्पर होते. त्यासाठी पेरेंट्सला लागणारं मार्गदर्शन आणि थोडंसं काउन्सिलिंग ह्याच्यामध्ये सुद्धा आम्ही पेरेंट्सला मदत करतो. जसं आमच्याकडे आयुर्वेदिक पद्धतीच्या सगळ्या गोष्टी होतात, त्याचप्रमाणे आम्ही लसीकरणसुद्धा उपलब्ध करून ठेवलेले आहे.
ज्याप्रमाणे आता मॅडमनी आपल्याला डिस्कस केलं की त्या त्यानुसार एक नवजात बालकांची आपल्याला काळजी कशी घ्यायची तीही तुम्हाला आम्ही अगदी ऑथेंटिक पद्धतीने, म्हणजे कसं आयुर्वेदिक पद्धतीने जे आपण वर्षानुवर्ष करत आलो आहे, पण आत्ता सध्या काही काही कारणाने आपल्याला मॉडर्नायझेशनकडे जायचं, त्याच्यामुळे आपण ते सोडून आपल्याला काहीतरी मॉडर्न फॅड कुठली तरी बाबा हे तेलच वापर, हे साबणच वापर, ह्या अशा गोष्टींमुळे जे मागं पडलेलं आहे आपली ऑथेंटिक पद्धत ती आपल्याला आम्ही पुढं आणण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्यातून आयुर्वेदिक पद्धतीतनं ह्या आम्हाला करायचं की उदाहरणार्थ एखादं बाळाचं समजा पोट दुखतंय समजा एखादं, त्याची कारणं काय आहेत बाबा, बरं त्याच्यावरती सोल्युशन काय, ते आईवडिलांना नाही समजत त्या गोष्टी की बाबा पोट का दुखतंय, साधी गोष्ट असते की कधी कधी पालकांकडनं किंवा हे अंगावरचं दूध देण्याच्या ऐवजी गाईचंच दूध द्यायचं, म्हशीचं दूध द्यायचं, हे बॉटलनी, आणि ते पण ही नवीन फॅड सुरू झालेलं आहे की बॉटलनी दूध पाजणं वगैरे, या गोष्टी हे चुकीचे आहेत. ते गाईचं दूध गाईच्या वासरासाठी असतं, ते आपल्या मुलांसाठी नसतं अजिबातच स्ट्रिक्टली. तरी पण हे दिलं जातं जबरदस्तीने. पण ते द्यायलासुद्धा आयुर्वेदानुसार एक पद्धत सांगितलेली आहे, एक क्षीरपाक विधी विधी म्हणून एक गोष्ट सांगितलेली आहे. त्यासाठी मोठी प्रोसिजर आहे, ती एक दीड तासाची प्रोसिजर असते. पण ती करण्यापेक्षा अंगावरचं दूध, आई आईचं अंगावरचं दूध दिलेलं एकदम कधीही उत्तमच असतं ना ते त्या गोष्टीसाठी. अशा प्रकारचे काउन्सिलिंग आम्हाला प पालकांना आम्ही आम्ही करतो इथे. त्याच्याचबरोबर आपण आपल्या क्लिनिकमध्ये शक्यतोवर नव्याण्णव टक्के वेळेला आपल्याला अँटीबायोटिक वापरायला लागणार नाही अशा पद्धतीने आपण आयुर्वेदिक ट्रीटमेंट देतो. आयु अँटीबायोटिक फ्री पॉलिसी आमची आहे थोडक्यात, म्हणजे की आम्ही नाही वापरत आणि त्याला पण रिझल्ट्स आम्हाला आयुर्वेदाने खूप सुंदर रिझल्ट्स येतात आणि पेशंट्स त्यासाठी आमच्याकडे येतात.
लोकांना असं वाटतं की आयुर्वेद घेतल्याच्या नंतर खूप वेळ लागतो बरं व्हायला किंवा खूप वेळ जावा द्यावा लागतो, एक महिना द्या, पंधरा दिवस द्या. तर मी तुम्हाला इथे ठामपणे सांगू शकते की बिलकुल पंधरा दिवस एक महिना नाही द्यावा लागत. साधारणपणे एक नाईंटी पर्सेंट केसेस असे आहेत की साधारणपणे ताप आला तो तीन ते चार दिवसात नक्कीच बरा झालेला आहे. खोकला आहे तो मॅक्स टू मॅक्स तीन ते सात दिवसात बरा झालेला आहे. आपण जे औषधं वापरतो ही सगळी आयुर्वेदिकच औषधं आहेत, आयुर्वेदिकच फॉर्म्युलेशन्स आहेत आणि आपली सगळी औषधं जी आहेत ती काही दिल्लीवरून तर काही साऊथवरून अशी येतात. आपण रेग्युलरली किंवा कुठल्याही लोकल कंपनी ब्रँड्स असे आपण शक्यतो वापरत नाही. महत्त्वाची गोष्ट अशी सांगायची राहिली की आपण बालवेदबरोबर आयुर स्किन केअर हे जे आहे हे फक्त स्किनसाठी स्पेशली आहे, जिथे लहान मुलांपासून मोठ्यांचे सगळे सगळ्या प्रकारचे स्किन डिसीजेस आपण ट्रीट करतो, ते पण फक्त आणि फक्त आयुर्वेद पद्धतीने. ह्याच्यामध्ये आपण कुठलेही स्टेरॉइड्स वापरत नाही, फक्त आयुर्वेदिक औषधं आणि आमचे काही फॉर्म्युलेशन्स असे जसे काही मगाशी सांगितलं की स्किन स्किन केअर आहेत आमचे, त्याप्रमाणे. त्याचप्रमाणे आयुर्वेदिक फेशियलसुद्धा आपण इथेच आमच्याकडे आपण केलं जातं. त्याचबरोबर जनरलाइज जर तुम्ही विचारलं तर आजकाल जे मुलींना किंवा बायकांना जे P C O D, P C O S हा जो त्रास होतो त्याच्यासाठी आपण ट्रीटमेंट देतो, तेही खूप चांगले रिझल्ट्स आम्हाला मिळाले.
जसं की मासिक पाळीचा त्रास अनेक मुलींना किंवा स्त्रियांना होतो, त्याचे कारणे कारणंही असतात की P C O D, P C O S ह्याच्यामुळं नव्वद टक्के स्त्रियांना त्रास होत असतो, पण त्या बोलत नाहीत कधी. तेही आपण आयुर्वेदिक पद्धतीने केसेस झालेले आहेत की त्यांना रिझल्ट, सुंदर रिझल्ट्स आहेत आपल्याकडे आयुर्वेदिक पद्धतीने.
प्रमाणे आम्ही जो डाएट फॉर्म्युलेशन डाएट त्यांना आम्ही फॉर्मेशन देतो, रादर डाएट मॉडिफिकेशन्स आम्ही देतो की तुम्ही सकाळी उठल्यावरती जे काही करायचं आहे तुम्हाला, तुमचं लंच काय असेल, ब्रेकफास्ट काय असेल किंवा डिनर काय असेल, ते फक्त आम्ही डिझाईन त्यांना करून देतो आणि त्याने त्यांचा वेट लॉस पण होतो, P C O D, P C O सारखे आजारही त्यांचे बरे होतात.
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जनरलाइज आयुर्वेदिक प्रॅक्टिसमध्ये सुद्धा करतो. आता जेव्हा आपण पिडियाट्रिकबद्दल किंवा लहान मुलांबद्दल बोलतो तर मुलांसाठी सुद्धा स्पेशली डायटरी रेसिपीज काय द्यायला दिले पाहिजे जेणेकरून ते मूल सगळ्या गोष्टी घरातलं खाईल, ह्यासुद्धा फॉर्मेशन्स किंवा व्हेरिएशन्स आम्ही सांगतो त्यांच्या पेरेंट्सला की तुम्ही ह्याच्याऐवजी हे द्या, बाहेरचे जंक फूड नका देऊ, त्याच्याऐवजी तुम्ही घरी बनवलेल्या कुठली म्हणजे घरी बनवलेला पास्ताही चालू शकतो पण बाहेरचे मसाले नाही घालायचे त्याच्यामध्ये, सगळ्या गोष्टी ह्या घरातल्याच पाहिजेत. त्याच प्रकारचे सगळे व्हेरिएशन्स आम्ही पेरेंट्सला सांगतो. त्याच्यामुळे मुलंही आवडीने खातात, मुलं कमी आजारी पडतात आणि त्याच्यामुळे एंटायर फॅमिली is happy. सगळ्यांना एकच विनंती राहील की तुमच्या मुलांच्या हेल्दी फ्युचरसाठी का नाही बालवेदा आणि आयुर स्किन केअरमध्ये एकदा तरी व्हिजिट करा, मुलांना सुवर्णप्राशन करा, कन्सल्ट करा आम्हाला आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स असतील मुलां रिलेटेड, बाबा भलेही ते त्याला कॉन्सन्ट्रेशन त्याचं इम्प्रोवाइज होत नसेल, तो सारख्या सारख्या गोष्टी विसरतोय, त्याची चिडचिड होतीये किंवा तो खूप जास्त हट्टीपणा करतोय किंवा ऐकत नाही आहे तुमचं, सारखा सारखा आजारी पडतोय, दम लागतोय त्याला, भूक नाही लागत आहे, अशी छोट्या छोट्या जरी समस्या असतील त्याच्या, सारखा सारखा सर्दी खोकला होतोय, ताप येतोय, एवढ्या बारीक समस्या असल्या तरीही आमच्याकडे घेऊन आलात तरी चालेल. We trust you की you will get hundred percent satisfied. We will do our best for you.
He video जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आयुर्वेद प्रचंड महत्त्वाचं आहे आणि ते का महत्त्वाचं आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे.